प्रशांत कोरटकरचा जामीन फेटाळला, तुरुंगातील मुक्काम वाढला, वकिलांच्या जोरदार युक्तिवादानंतर कोर्टाचा आदेश. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा तसेच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरचा कारागृहातील मुक्काम आणखीन वाढलेला आहे. कोल्हापूर जिल्हा कनिष्ठ न्यायालयाने प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळलाय. सरकारी वकील आणि फिर्यादीच्या वकिलांनी महत्त्वाचा युक्तिवाद आजच्या सुनावणीत केलेला असून प्रशांत कोरटकर आता कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात दाद मागण्याची शक्यता आहे. कोल्हापूर न्यायालयाने गेल्या सुनावणीत 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. कोल्हापूरच्या कळंबा कारागृहामध्ये त्याची सध्या रवानगी करण्यात आलेली आहे. यानंतर प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर आज सुनावणी पार पडते आहे. दोन्ही बाजूंनी वकिलांकडून जोरदार युक्तिवाद झाल्यानंतर आता जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने अडचणीत आलेल्या प्रशांत कोरटकरने जामीन अर्ज केला होता. त्यावर आज कोल्हापूर जिल्हा कनिष्ठ न्यायालयात सुनावणी संपली आणि कोर्टाने प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जाला फेटाळलं असून प्रशांत कोरटकर कोल्हापूर सत्र न्यायालयात दाद मागण्याची शक्यता आहे. दरम्यान आज न्यायालयात सरकारी वकील आणि फिर्यादी वकिलांचा जोरदार युक्तिवाद झाला. प्रशांत कोरटकर हा शिवभक्त होता आणि त्याच्या हातून गुन्हा घडायच्या आधी शिवजयंतीला त्याने रायगडला जाऊन महाराजांना अभिवादन केल्याचे पुरावे आहेत, असा युक्तिवाद कोरटकरचे वकील सौरभ घाग यांनी केलाय. तर या प्रकरणात तपास करण्यासारखं काहीच नसून प्रशांत कोरटकरला जामीन दिला तर तो पुन्हा पळून जाईल, आरोपीला समाजात तेढ निर्माण करायची आहे, असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केलेला आहे. आरोपीला मराठा आणि ब्राह्मण समाजात तेढ निर्माण करायची आहे. तक्रारदार हे इतिहास संशोधक आहेत. आरोपीने सुरुवातीला मी कॉल केला नाही असं म्हटलं, मात्र हा तांत्रिक बाबीचा आधार घेण्यात अपयश ठरलेला पहिला प्रयत्न आहे आणि पोलिसांनी केलेल्या तपासात कोरटकर यांनी त्याच्या मोबाईलवरून फोन केल्याचं समोर आलंय. त्यामुळे मोबाईल हॅक झाला हा आरोपीचा दावा खोटा ठरतो. सुरक्षेच्या कारणास्तव कोरटकरला कळंबा कारागृहाच्या अंडा सेलमध्ये ठेवण्यात आलं असून जामीन अर्ज फेटाळल्याने आता प्रशांत कोरटकरचा जेलमधील मुक्काम आणखीन वाढतो आहे.
ओके. आज प्रशांत कोरटकर याचा जामीन अर्ज माननीय न्यायालयाने फेटाळलेला आहे. या बाबतीत आमचे म्हणजे मूळ फिर्यादी इंद्रजित सावंत यांच्यातर्फे असीम सरोदे आणि टीम आम्ही जे युक्तिवाद केले ते कोर्टाने कन्सिडर केलेले आहेत. ह्याच्यामध्ये आमचे मेन युक्तिवाद असे होते की तो वारंवार कोर्टाला चुकीची माहिती देत आहे, खोटी माहिती पसरवत आहे. एक महिना तो जवळजवळ कोर्टापासून लांब म्हणजे वारंवार ठिकठिकाणी त्याचे पत्ते बदलून राहत होता, कोर्टापासून दूर पळत होता. त्याच्यानंतर त्याने जी काय वेळोवेळी माहिती दिलेली आहे ती सुद्धा माहिती चुकीची पद्धतीने मिसगाईड करून दिलेली आहे. आणि ह्याच्यानंतरही तो जेव्हा जामिनावर बाहेर येईल त्यावेळेस एव्हिडन्स टॅम्पर करायचे चान्सेस आहेत. या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून कोर्टाने आज त्यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
आता तो त्याच्याकडे काय पर्याय आहेत?
हो, त्यांच्यासमोर कायद्याने तो पर्याय ओपन केलेला आहे आणि तो सदरची ऑर्डर चॅलेंज करू शकतो सत्र न्यायालयात.
आपल्या बाजूने युक्तिवाद करताना तो फरार होईल.
शक्यता इथे व्यक्त केली गेली. काय नेमकं त्याबद्दल?
हो, एक महिनाभर ते कोर्टासमोर येण्यास टाळाटाळ करत होता. याचा अर्थ ह्याच्याही पुढे त्याला जामीन मिळाला असता तर तो फरार नक्कीच होण्याचे चान्सेस आहेत, एव्हिडन्स टॅम्पर करायचे चान्सेस आहेत. या सगळ्या गोष्टी कन्सिडर करूनच त्याचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे, कारण अजूनही इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झालेली नाहीये, बऱ्याच गोष्टी रेकॉर्डवर येणं बाकी आहे आणि जर तो जामिनावर मुक्त झाला तर बऱ्याच गोष्टी तेवढ्या ट्रान्सपरंटली समोर येणार नाहीत आणि नक्कीच त्याचा या कामकाजावर परिणाम होईल. या गोष्टीचा विचार करता जामीन अर्ज फेटाळलेला
एखाद्या आरोपीचा जामीन अर्ज नेमकी काय प्रोसिजर असते?
आहे. जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांना अपिलात जाण्याचे पूर्णपणे त्यांना स्वातंत्र्य आहे. त्यामुळे आता JMFC कडनं फेटाळल्यानंतर ते सत्र न्यायालयात अपील करू शकतात.
सुद्धा तुम्ही.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.